अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
महिला आघाडी सदस्य मी देस मी निकम चारुशिला अमोल. आज आपण पाहिलं बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पहलगाम येथे हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या विरोधात आपण ऑपरेशन सिंदूर हा आपण सुरू केला होता, पण या शासनाने मात्र त्याचा विचार न करता फक्त राजकारण केलेलं आहे. महिलांच्या भावनांचं या ठिकाणी राजकारण करून त्यांच्या भावनांचा विचार न करता फक्त त्यांनी व्यवहार चालवलेला आहे. आज आपण बघतोय मान आपले अमित शहा आहेत, त्यांचे चिरंजीव जय शाह हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष असून त्यांच्या हातात हा निर्णय असून देखील त्यांनी हे चालू ठेवलं, हे अतिशय दुर्दैवी वाटतं. आणि आज मोदी साहेबांनी हा जो निर्णय घेतला अतिशय चुकीचा आहे. त्यांच्या हातात सत्ता असून देखील त्यांनी हा असा निर्णय घेतल्याबद्दल आम्ही सगळ्या महिलांकडून आम्ही या गोष्टीला निषेध करतो. सिंदूर ऑपरेशन नाव देऊन त्यांनी अतिशय आमच्या महिलांच्या कुंकवाला काळीमा फासलेली आहे, म्हणून आमच्या सगळ्यांकडून याच्यासाठी आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
ठिकाणी झालेला जो भयान हल्ला होता त्या ठिकाणी अनेक महिलांचा कुंकू, अनेक महिलांच्या बहीण भाऊ, अनेक महिलांचे आज जे घरं उद्ध्वस्त झालेली होते त्या ठिकाणी निषेध करण्यात आलेला. त्या ठिकाणी मोदी सरकारने निर्णय घेतलेला होता की बुवा आम्ही रक्त आणि पाणी एकत्र वाहू देणार नाही. त्या निर्णयाला ठाम जनतेने देखील प्रतिसाद दिला होता. महिलांचे कुंकू आणि जनतेचा जो प्रतिसाद होता या ठिकाणी सर्व आपण पाहत होतो. त्याच ठिकाणी आज जो आपल्या जो देशाचा अस्मिता बाजूला ठेवून महिलांच्या कुंकवाचे रक्षण न करता जो आपला मोदी सरकार आहे आज जो क्रिकेटचा सामना घेत आहे याला प्रतिसाद कोणत्या अर्थाने देत आहे? या ठिकाणी तो सगळ्या जनतेचा, महिलाच्या कुंकवांचा तो अपमान करत आहे, हे मला आज या निषेध करून आपल्याला सांगावं असं वाटत आहे. खरं सांगायचं झालं तर जो क्रिकेटचा सामना आज होणार आहे किंवा तो क्रिकेटच्या सामन्यामधून जो आपला आर्थिक जो पैसा मिळणार आहे या पैशाकडे लक्ष न देता ज्या आपल्या देशासाठी लढत आहेत, ज्या महिलांच्या कुंकू आज त्या ठिकाणी अर्पण झालेला आहे किंवा जे जवान आपल्यासाठी काश्मीर या ठिकाणी युद्ध पातळीवर रक्त वाहून मेलेले आहेत किंवा त्या ठिकाणी त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, या ठिकाणी तो लक्ष न घालता त्या याच ठिकाणी मोदी सरकार आज पैशासाठी, आर्थिकसाठी आज जो सामना घेत आहे यासाठी आम्ही सर्व जन सर्व महिला ज्या आहेत त्या निषेधसाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
हमीद खान, उस्मान खान,
क्या क्या बोलना चाहते हैं?
हम ये बोलना चाहते हैं कि आज जो हिंदुस्तान के अंदर हिंदुस्तान के अंदर जो पाकिस्तान और हिंदुस्तान क्रिकेट मैच होने जा रहा है, ये नहीं होना चाहिए. इसकी वजह ये है कि पाकिस्तानी दहशतवादी बेमा वक्त हर वक्त हिंदुस्तान के अंदर घुसकर हमारी माँ बहनों के ऊपर, मासूम बच्चों के ऊपर और हमारे देश के अंदर वातावरण खराब करके चले जाती है, जिसकी वजह से हमारी माँ बहनों के सिंदूर या और वो पोछे जाते हैं. अभी सिंदूर ऑपरेशन होने की वजह से इनको शर्म आना चाहिए. ऐसे वक्तों में ये लोगों ने हिंदुस्तान और पाकिस्तान को मैच में रखा है. सिर्फ और सिर्फ पैसा कमाना, बिजनेस करना भारतीय जनता पार्टी का पेशा रहा है.
इनको कोई भी हिंदुस्तानी नागरिक से कोई लेना देना नहीं। हम हिंदुस्तान के सच्चे और पक्के नागरिक हैं। हम चाहेंगे कि पूरे हिंदुस्तान के हर समाज के लोग हिंदुस्तान में हिफाजत से रहे। इसके लिए हम आज निश्चित करते हैं कि पाकिस्तान और हिंदुस्तान का खेल हिंदुस्तान के अंदर नहीं होना चाहिए, नहीं होना चाहिए, नहीं होना चाहिए।
ये हिंदुस्तान में नहीं है, ये मैच दुबई में है, क्या बोलोगे?
हिंदुस्तान पाकिस्तान मैच नहीं होना चाहिए, वो कहीं भी हो। और हमारी हमारी हिंदुस्तान की आवाम से गुजारिश है कि आप टीवी और मोबाइल पर ना देखें, ताकि ये भगवे लोगों का कोई बिजनेस ना होने पाए।
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या दोहरं चरित्र असणाऱ्या भाजप सरकारचा निषेध म्हणून आमच्या माता भगिनींच्या वतीने आज सौभाग्याचं लेणं कुंकू आम्ही या ठिकाणी या माता भगिनी त्यांचा कुंकू सौभाग्याचं लेणं हे मोदी साहेबांना स्पीड पोस्टाने आम्ही पाठवणार आहोत. कारण पहलगाम हल्ल्यामध्ये जे निरपराध नागरिक आणि जे आपले देशाचे जवान जे बळी गेले त्यांच्या चितेची राख सुद्धा अजून थंड झाली नाही. अगदी सिंदूर ऑपरेशन सुद्धा अजून चालू असल्याचं हे सरकार सांगत आहे. मग जर सिंदूर ऑपरेशन चालू आहे आणि आज जे निरपराध लोक बळी गेले, ज्या आमच्या माता भगिनींचा कुंकू पुसला गेला आणि हे म्हणतात की सिंदूर आणि खून एक साथ बहेगा नाही, तर मग क्रिकेट कसं काय चालतं? आपल्या शत्रू राष्ट्राशी कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवले नको पाहिजे, राहिले नको पाहिजे. यासाठी यांचं दोहरं चरित्र, यांचा बुरखा फाडण्यासाठी आज पक्षाच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये या भारत पाक सामन्याचा निषेध म्हणून या मोदी साहेबांना सर्व महिला कुंकू स्पीड पोस्टने पाठवणार आहेत. आणि पुनश्च आम्ही या दोहरं चरित्र असणाऱ्या सरकारचा, या मोदी सरकारचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
महाराष्ट्र. आज आपण सगळे इथं का जमलो आपणा सर्वांना ठाऊकच आहे. देशभक्ती ही ज्या माणसात असते त्याला देशाबद्दल आणि देशासाठी ज्यांनी त्याग केलेला आहे त्यांच्याबद्दल आपुलकी असते, माना मनात त्याच्याबद्दल सन्मान असतो. मी जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही दोन हजार चौदा पासनं जी निवडणुकीची सुरुवात केली त्याचा मूळ अजेंडा तुमचा देशभक्ती होता. तो मूळ अजेंडा कदाचित तुम्ही अनेक वर्षापासून विसरलाच होतात, अनेक कृत्यातनं तुम्ही ते दाखवलेलंच आहे. परंतु या मॅच प्रसंगी तुमचा खरा चेहरा हा जनतेसमोर येत आहे.
यापूर्वी जे श्रीनगरमध्ये जो हल्ला झाला, भ्याड हल्ला, त्यात आपल्या अनेक जवानांची तसेच सामान्य नागरिकांची, बालगोपालांची हत्या करण्यात आली. तसेच या न्यूजच्या माध्यमातून सर्वच बातम्या जरी येत नसल्या तरी रोज तिथे तारेवरची कसरत करणारा आपला जवान तिथे नेहमीच असतो. तसेच मागचा प्रकार जो घडला त्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती आज जम्मू काश्मीरला जाण्यासाठी कुठेतरी घाबरत आहे. इतका मोठा प्रकार घडल्यावर सुद्धा तुम्ही नावाला सिंदूर ऑपरेशन राबवलं. ते करत असताना तुम्ही त्याचा फार मोठा उहापोह केलेलाच आहे. ते करत असताना तुम्ही महिलांना पुढे केले, त्यांच्या नेतृत्वात आम्ही हे ऑपरेशन केलं असं तुम्ही आम्हाला भासवलं. मग तेव्हा जर महिलांना तुम्ही पुढे केलेलं आहे तर आज तुम्ही त्याच महिलांचं सिंदूर काढण्याचं काम करण्यासाठी ही मॅच घेतलेली आहे का? या मॅचच्या माध्यमातून तुम्हाला हे दाखवायचं आहे का पाकिस्तानमध्ये आतंकवादी नाही आहेत, पाकिस्तान आतंकवाद्यांना सपोर्ट करत नाही, किंवा पाकिस्तान जे काही कृत्य भारतात घडतात चुकीचे त्यात त्यांचा हात नाहीये. या तुमच्या कृत्यामुळे आमच्या सामान्य जनतेला याच भावना तुमच्याबद्दल येत आहेत. आज जो जवान तिथं आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी तिथं दिवस रात्र एक करत आहे, त्याच्या प्राणाची तुमच्याकडे काहीच मूल्यमापन नाहीये का? तुम्हाला एक बॉलचे चार लाख रुपये मिळतात. अरे पैसा सगळं काही नसतो. जर ते सैन्य त्या सुरक्षा देण्यासाठी नाकारलं आणि त्यांनी जर घरी येऊन बसलं तर या पैशाचं काय लोणचं घालणार आहात का तुम्ही? त्यांच्या जीवाची पर्वा करणार आहात का नाही तुम्ही? ज्या महिलांनी आपल्या पतीला घरची जबाबदारी स्वतः पेलत असताना त्यांना तिथं पाठवलेलं आहे, तर तुमची जबाबदारी नाही का तिच्या सिंदूरसाठी तुम्ही त्या जवानाची जबाबदारी तुमच्यावर घेतली पाहिजे का? तुम्ही फक्त तुमच्या आर्थिक व्यवहारासाठीच सगळं काही करणार आहात? या महिलांनी देशात म्हणा या जगात म्हणा कुठलीही क्रांती म्हणा कुठलंही चांगलं काम घडण्याचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो फक्त स्त्रियांचा असतो. आणि आज तुम्ही जे क्रिकेट मॅच खेळून जे कृत्य केलेलं आहे त्या देशाचा तर झालेलाच आहे, परंतु सगळ्यात मोठा या आया मातांचा अपमान झालेला आहे. या अपमानाबद्दल भविष्यात देश आणि या महिला तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यामुळे हा जो सामना तुम्ही घडवलेला आहे याचा तर आम्ही निषेध करतोच, परंतु या सर्व कृत्यांमध्ये तुमचा जो चेहरा समोर आलेला आहे या चेहऱ्याचा आणि तुमच्या डुप्लिकेट हिंदुत्वाचा आणि देशभक्ताचा आम्ही निषेध करतो. तसेच या निषेध प्रसंगी आमचे उपनेते अद्वय आबा हिरे असतील, आमचे जिल्हा प्रमुख पवनदादा ठाकरे असतील किंवा आमचे सर्व जे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, तसेच महिला भगिनी असतील, तसेच भारतातील या निर्णयामुळे ज्या प्रत्येकाचं मन दुखवलं गेलेलं आहे त्यांच्या सर्वांतर्फे मी तुम्हाला निषेध जाहीर करतो. तसेच तुमच्या रक्तात तुम्ही जरी म्हटले सिंदूर आहे, तुमच्या रक्तात सिंदूर नसून तुमच्या रक्तात फक्त व्यापार आहे आणि देशभक्तीचा देखावा करण्याचे डुप्लिकेट डी एन ए आहेत.
ते तुम्ही नेहमी दाखवून दिलेले आहे. त्यामुळे महिलांतर्फे तुम्हाला एक लाज वाटावी म्हणून आज सिंदूर पाठवण्याचा कार्यक्रम आमच्यातर्फे आम्ही करत आहोत. जय महाराष्ट्र.
आणि आव्हान आव्हान करा कुणी.
एक मॅच नाही.
मध्ये जम्मू काश्मीर पहलगाम येथे पाकिस्तानच्या काही कुत्र्या आतंकवादींनी येऊन भारतातील तथा महाराष्ट्रातील आपल्या नागरिकांवरती गोळीबार केला आणि त्यांचे अजून नातेवाईकांचे अजून अश्रू कोरडे सुद्धा झाले नाही, तरी सुद्धा केंद्र सरकारतील जे सरकार बसलंय त्यांना भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामना खेळायचं पडलंय. मला ज्यावेळेस मोदींचं भाषण ऐकलं होतं कानावर की आपण याचा बदला रक्त आणि पाणी एकत्र होणार नाही या माध्यमातून घेऊ, म्हणून त्यांनी ऑपरेशन सिंदूर नावाने पाकिस्तानवर हल्ला केला. आणि ज्या पद्धतीच्या न्यूज येत होत्या की भारताने पाकिस्तानवरती कब्जा केला आणि सैन्य पूर्ण पाकिस्तानमध्ये घुसून गेले, त्यावेळेस मोदी बोलले होते की माझ्या मेरे रगो में खून नाही लाल सिंदूर बहता है. तर मला तर प्रश्न पडतोय की सहा महिन्यातच त्यांचं जे रगो होते, जे सिंदूर होत तो थंड झाला का, तो पाणी होऊन गेला का? कारण की या सगळ्या याच्यात भाजपाने जो केंद्रात सरकार मिळवली होती त्याच्यात ते राष्ट्रप्रथम म्हणत त्यांनी सरकार मिळवलं. तर मला असं वाटतं की राष्ट्रप्रथम नसतात, व्यवहार प्रथम आहे. कारण की रविवारचा दिवस पाहून त्यांनी भारत पाकिस्तानचा माझ्या माहितीनुसार की ॲडव्हर्टाईजचे पर बॉल चार लाख रुपये काहीतरी ते पैसे या माध्यमातून गोळा करणार आहे बी सी सी I. आणि याच्यात जे आपले गृहमंत्री अमित शाह, त्यांचा मुलगा हा बी सी सी आयचा अध्यक्ष आहे, ठरवू शकले असते तर हा सामना महत्त्वाचा नव्हता. केंद्र सरकारचा मी निषेध करतो आणि एवढंच सांगतो एक आम नागरिक म्हणून भारतातला, महाराष्ट्रातला, की पाकिस्तानसोबत खेळ खेळण्यापेक्षा पाकिस्तानचा खेळ खंडोबा केला असता तर माझ्या मते नागरिकांना जास्त आनंद झाला असता. म्हणून याद्वारे राज्यात जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंतर्फे जे आज आंदोलन होते, माझा कुंकू माझा देश या माध्यमातून मी केंद्र सरकारचा आणि बी सी सी आयचा जाहीर निषेध करतो.
हा जो भारतामध्ये हिंदुस्थान पाकिस्तान जो मॅचचा प्रकार चालू आहे, निरपराध लोक मारले गेले पहलगाममध्ये. अरे भारतीय जनता पार्टीवाल्यांनो, तुमचा घरचं कोणी मेला असतं ना तेव्हा तुम्हाला वेदना समजल्या असत्या.